फोडा. हा बघा, साक्षीला फोडायला नारळ. आता प्लास्टर पण तुम्हाला दाखवतो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. प्लास्टर कुठं कुठं बनवायला कुठं. हा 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 प्या हा.
हम्म.
हे धर, ते ठेवू नारळ, ते नीट ठेवू. हा हा तिथं. हा, म्हणजे नारळाचा तुकडा ठेवू. ठेवा ठेवा ठेवा.
तिथं ठेवू का?
हां ठेवा. इकडे बघा. हा, फोडा नारळ. तिथं कामाला सगळे आहेत, त्यांनी द्या. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आता कोण कोण काम करायला, कसं कसं करायला. चला, मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा. चला, आता आधी तुम्हाला घरातून दाखवतो. आणि हा,
लिहू? हा?
त्यांनी नारळ द्या ना सगळ्यांनी. फोड आहे. ये इकडे. बघा, साक्षी आली. चला, ओके.
चला. किती वाटतं खायला वाटायला का नाही?
बघा इथं. बघा इथं टाकले. फोड ना किती नारळ त्यांनी द्या ना सगळे.
घरी फोडून साखर ते.
बर, हां, साखर या आणा आणि द्या. तर आता शेवटपर्यंत बघा म्हणा व्हिडिओ, तुम्हाला दाखवतो कुठं.
शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आपलं घर कसं आहे ते दाखवते आता.
हां, आणि तिकडे पण दाखवतो मी
तिकडे बाहेर बी दाखवणार आहे. बघा आपलं घर, कोण कोण काम करायला ते समजायला दाखवणार आहे.
कोण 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 काम करायलंय, कोण कोण. बघा इथं, बघा, टाचा बिचा सगळं झालेलं आहे आपल्या घराचं काम. फायनली आज घर आपलं व्हायला लागलंय. तर खरंच भारी, एकदम भारी वाटतंय.
हो, लय भारी वाटायलंय.
चला, मी आता तुम्हाला दाखवतो बाहेर जाऊन कसा दुसऱ्या रूममध्ये.
चला.
चला चलो.
हो का, हे कसं भारी वाटायला तुम्हाला का नाही?
हां, चला.
ह्याच्यात बी ह्याच्यात जायचं.
हां हां, राहू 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 दे ना उदबत्ती.
चला.
चला. बघा, ही पण रूम कसली मोठी झालेली आहे. आपलं एवढ्या दिवसाचं स्वप्न तुम्हाला आता बाहेरून पण दाखवणार आहे. चला इकडे बाहेर.
तिकडून ना का?
मग इकडं इकडं तुम्हाला आता बाहेरून दाखवतो का नाही, कुठे कुठे काम करायचं, कसं काम करायचं.
हा, चला.
चाल, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहावा. जा आता घरी, मी दाखवतो.
बर.
चला. बघा, इकडं काम सुरू आहे. बघा इकडं मिस्त्री. कुठले आहोत मिस्त्री?
परळी परळी.
परळी. बघा, हे आलेत आता आपल्याकडे कामाला. आपल्या घराचं काम आज इकडं बांधलेलं आहे पाडबीड. बघा, इकडं वरी पण मिस्त्री आहेत. बोला ना थोडं.
त्या बोलले आपले नाही आता कोण बोलले.
व्हिडिओ व्हिडिओ यांच्याकडे जातो.
वो आदमी बोलता हमारा वो आदमी. हाँ, वो आदमी बोलता हमारा.
बोला ना थोडं.
काय म्हणावं बाबा.
तुम्हीच म्हणा की ए थांब आता.
तुम्ही तुम्ही मला ना व्हिडिओ काढायचा.
पाठी मागा मग सांगा.
बघा इकडे पण चालू आहे. आणि हे एक आहेत आपले मिस्त्री, इकडे माल काढलेला आहे आणि इथं पण काढलेला आहे माल. बोला ना थोडं,
क्या बोलने आले जी?
कुणाला जर प्लास्टर करायचं असेल तर कमेंट करून सांगा. एकदम भारी क्वालिटी असते त्यांची प्लास्टरची. बघा इकडे पण बाई आहेत वरी.
सिमेंट पाणी मारतात ये भाया बघा.
हा
ए भाया, चांगलं सिमेंट पाणी मारते, चांगली फिनिशिंग करते.
हा हा.
यांना फोन लावा कुठे भाई.
केज तालुक्यामध्ये इकडे अंबाजोगाई साईडला जर कुणाला मारायचं असलं प्लास्टर तर एक नंबर क्वालिटी आहे त्यांची. तर बघा आता कसं करायला.
मोबाईल नंबर घ्या म्हणा की.
हा मोबाईल नंबर हा सांगा.
9146.
हा 9146.
9146. 58.
मराठीतून सांगा.
मराठी.
9146.
हां.
हा 58 9190 91.
58. 9190. नासरभाई गुत्तेदार.
हा कोण?
नासरभाई गुत्तेदार.
नासरभाई.
हां.
नासरभाई गुत्तेदार. कुणाचं काम जर करायचं असेल तर ह्या नंबरवर कॉल करा आणि एकदम नंबर एक क्वालिटी आहे यांची. तर बघा आता आपलं घराचं काम लवकरच होणार आहे. आपलं एवढ्या दिवसाचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
बघा मला मिस्टेक झाली कशी की.
हा बघा पीठ मिस्त्रीची आता.
बघा इथे.
बघा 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 क्वालिटी. आणि तुम्हाला दाखवल्या झाल्यास पण दाखवतो क्वालिटी. तर आता थोडं झालं की मी तुम्हाला दाखवतो.
काम चालू झालं म्हणा.
हा झालं काम सुरू. तर आता कशी क्वालिटी ती ती पण दाखवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा कसं काम वाटतंय यांचं. आणि ज्यांना कोणाला करायचं त्यांनी कमेंट करून एकदा यांच्या नंबरवर कॉल करा. बघा बघा बघा
अर्धा तर उडवायला लागली हेलिकॉप्टर 12,000.
बघा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे व्हायला लागले काम. तर कसं व्हायला एकदा कमेंट करून सांगा. इकडे बघा, ह्यात काय काय मिक्स केलं मिस्त्री?
सिमेंट, एचबी, पाणी.
हा रेजगी बघा, पाणी, ही रेजगी आणि हे सिमेंट. बघा ते दोन मिस्त्री
आमचे परळीचे मिस्त्री असे बाई. इकडे बघा मिस्त्री.
कुठले परळीचे का?
हा, असे मिस्त्री.
अय मिस्त्री इकडे बघा. कुणाला काम करायचं असलं तर ते सांगावा ना. कुणाला काम करायचं असलं तर कुठल्या कुठल्या एरियामध्ये काम करता ते सांगा.
कुठं करतो आम्ही?
मी भारतामध्ये कुठे बी.
कुठं कुठं पण हा. तर मागा नंबर दिलाय, तर त्या नंबरवर फोन करायचा कोणाला पण ज्याला ज्याला काम करायचंय त्यांनी. नंबर एक क्वालिटी आहे, प्लास्टर बांधकाम सगळंच.
चला ये पुढे येतो मग तिकडे का त्याची करायचं ना पाणी मम्मीला पता केला.
बघा मित्रांनो, वरची साईड केली, आता ही खालची साईड राहिलेली आहे. तर मधून काय अजून केलेलं नाही बा प्लास्टर, अजून मधून राहिलेलं आहे. हे पहिलाच दिवस आहे प्लास्टरचा.
मारता भैया पुरा बाई ती साड मारते कोणी की बार मारता.
इकडं अजून पंच मारायचं राहिलंय.
त्यांचं नाव बुड्या भैया म्हणा.
कोण गुड्या भाई?
बुड्या बुड्या
हा
त्यांचं नाव आहे म्हणा.
हा
हा
हा, बोला तुम्ही जरा काम बीम कोणाचं करायचं असलं तर.
हा सांगा काम कोणाचं करायचं तर.
हा हा हा.
हा
आणि काम पण कसं झालं एकदा कमेंट करून सांगा.
अजून पण मला राहायला सांगा त्यांना.
<laughs> हा, अजून दाखवतो तुम्हाला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
अजून फिनिशिंग राहिली. लाईक करा, सबस्क्राईब.
तर बघा मित्रांनो, झालेलं आहे आपलं प्लास्टर. तर बघा कसं झालंय बघा हे. बघा कसं वाटायला एकदा कमेंट करून सांगा. बघा अजून इथं थोडं चालू आहे. झाला का आता?
हा झालं ना.
<laughs> एकच नंबर झाला, एकच नंबर. घर को जाने का?
हाँ, आप बहुत दूर से आए हमसे, परली से आए.
<laughs> भूक लागली ती दुपारी पण जेवत नाहीत. डायरेक्ट सकाळी जेवण करायचं आणि दिवसभर चालू. मग अशी फिनिशिंग कशी नंबर एक आली, एकच नंबर क्वालिटी आहे.
आज्ञा बात
तर एकदा कमेंट करून सांगा कसं झालंय मित्रांनो घर आणि यांची क्वालिटी.
क्वालिटी.
क्वालिटी क्वांटिटी कैसी है?
हा, एका दिवसात. <laughs> वा.